प्रभू आमुच्या ने जीवना. या आयुष्यातला अंधकार दूर करून नव चैतन्याने नवा प्रकाश फुलवण्याचा ध्यास देणारे कवी कुसुमाग्रज यांच्या काव्यपंक्तींनी मी प्रसाद उमेश खेडकर, विद्याप्रतिष्ठान सुपे इंग्लिश मीडियम स्कूल सुपे, इयत्ता सहावीचा विद्यार्थी, आपणासमोर विषय मांडतो, माझा आवडता कवी. देवी सरस्वतीच्या प्रांगणात मराठी वाङ्मयात अनेक साहित्यिक, ललित निबंध लेखक, कथालेखक, नाटककार आहेत. पण साहित्य वेलीवरचं देखणं, लोभस, मनाला भुरळ पाडणारं, घमघमणारं फूल म्हणजे कविता. थोड्या शब्दात मोठा अर्थ सामावणाऱ्या शब्द पंक्ती म्हणजे कविता. जसे फुलांचे रंग अनेक, गंध अनेक, आकार स्पर्श अनेक, तसेच विविध प्रकारे कवींनी आपापल्या काव्य पुष्पांची गुंफण देवी सरस्वतींच्या चरण कमली वाहिली आहे. मित्रांनो, आपल्या मराठी साहित्यात अनेक नामवंत कवी होऊन गेले, जसे की केशवसुत, कुसुमाग्रज, विंदा करंदीकर, मंगेश पाडगावकर, बालकवी इत्यादी. पण या सर्वांमध्ये माझे आवडते कवी आहेत ज्यांच्या नावाचा एक तारा अथांग तारांगणात अक्षय विराजमान आहे, असे एक आदरणीय नाव कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज. अर्थातच ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त, ज्यांनी आपल्या लेखणीतून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून दिला, ते विष्णू वामन शिरवाडकर. साहित्यिक, कवी अनेक असतात, पण ज्यांचे शब्द समाजाला जगण्याची प्रेरणा देतात, काळोखात ठेच लागल्यानंतर फुंकर घालतात आणि पुढील वाटचालीसाठी प्रकाश देतात, असे साहित्यिक विरळाच असतात. आपले कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज हे त्यापैकीच एक महत्वाचे शब्दप्रभू. आदरणीय कुसुमाग्रजांचे पूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर. त्यांचा जन्म 27 फेब्रुवारी 1912 रोजी सांस्कृतिक वारसा लाभलेल्या पुण्यनगरीत म्हणजेच पुण्यात झाला. त्यांच्या अनमोल साहित्य लेखनामुळे त्यांचा जन्मदिवस महाराष्ट्रात मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. इतका मोठा सन्मान दिला जातो कारण त्यांनी मराठी साहित्यात नुसतीच मोलाची भर घातली म्हणून नाही, तर आपल्या मातृभाषेला उचित सन्मान मिळावा म्हणून अविरत जनजागरण केलं. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, तिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, अशा शब्दात त्यांनी महाराष्ट्राचा गौरव केला. स्वातंत्र्यापूर्वीच्या काळात त्यांच्या लेखणीला क्रांतीची एक विलक्षण धारच होती असे म्हणणे अनुचित ठरणार नाही. म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, हे शिवरायांच्या काळातील शौर्यगीत. तसेच सरणावर करी रण प्रबोधरी, हे फुटवर जाऊ घाव शिरी, हे बाजीप्रभू देशपांडे यांच्या देहाची चाळणी होईस्तवर लढ्यातील झुंज याचे हृदयस्पर्शी कथन करणारे काव्य हे त्यांचे वैशिष्ट्य. मित्रांनो, मराठी साहित्यातील अजरामर काव्य ठरलेले लेखन म्हणजे गर्जा जय जयकार, क्रांतीचा गर्जा जय जयकार. हे अमर काव्य हसत हसत मरणाला, फाशीला सामोरं जाणाऱ्या क्रांतीवीरांचा मूर्तिमंत दृष्टांत देऊन जाते. मित्रांनो, कुसुमाग्रजांनी केवळ क्रांती किंवा देशभक्तीने प्रेरित काव्यच केली असं नाही, तर अत्यंत भावूक आणि मानवी मनाच्या विविध पैलूंबद्दलही त्यांच्या कविता सुप्रसिद्ध आहेत. हे असुरांनो चंद्र व्हा हे अतिशय उच्च कोटीचे कल्पनारम्य काव्य. कणा या कवितेतील पैसे नकोत सर मला, जरा एकटेपणा वाटला, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा या ओळी प्रेतवादी प्रसंगाला सामोरं जाणाऱ्या समर्थ हाताच्या गरजा पूर्ण करतात. कोलंबसाचे गर्वगीत उच्चतम ध्येयवाद अंगी बाणवण्याची प्रेरणा देते. मित्रांनो, मला कवी म्हणून कुसुमाग्रज आवडण्याचे कारण म्हणजे ते एक संपूर्ण व अष्टपैलू लेखक होते. त्यांची मानवतेवर असीम श्रद्धा होती. तरुण पिढीवर अत्यंत माया होती. तरुणांना मराठी भाषेची गोडी लागावी म्हणून त्यांनी अखेरच्या काळात जोडअक्षर विरहित अशा सुबोध काव्यरचना केल्या. स्वतःच्या निवासातील काही भाग बाल वाचनालयासाठी दिला. विविध स्पर्धांचे आयोजन केले. त्यांच्या याच गुणांमुळे त्यांची थोरवी अधिकच जाणवते. आपले आवडते पु ल देशपांडे म्हणायचे की महाराष्ट्रात वाकून नमस्कार करण्यासारखे दोनच पाय आहेत आणि ते म्हणजे कवी श्रेष्ठ कुसुमाग्रजांचे. अशा या महान व्यक्तिमत्वाची प्राणज्योत 10 मार्च 1999 रोजी नाशिक येथे मालवली. त्यांचे साहित्य वाचणे, मातृभाषेवर निस्सीम प्रेम करणे आणि समृद्ध सुशील माणूस बनणे हीच त्यांना आदरांजली ठरेल. जाता जाता कुसुमाग्रजांच्या चार ओळी गाऊन माझ्या वाणीला पूर्ण विराम देऊ इच्छितो. जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी, गेल्यावरही या गगनातील गीतांमधून राहील मी, गीतांमधून राहील मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.